श्री स्वामी समर्थ. चला, छान असा फ्रेश मी पालक आणलेला आहे, धुवून स्वच्छ करून घ्यायचा आहे. पालकाची भाजी बनवणार आहोत. तुमच्या लक्षातच आलं असेल की पालक आहे म्हणजे पालकाची भाजीच आहे. तर मी पालक पनीर बनवणार आहे. जी आवडत नव्हती ती आवडणारी भाजी आज मी बनवते आहे. आठवड्यातून 2 वेळा पालक पनीर बनवते. तरी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट लागतील. तर याचा रंग बदलू नये म्हणून याच्यामध्ये खाण्याचा चिमूटभर सोडा टाकायचा आहे. मी टाकलेला आहे, व्हिडिओमध्ये आला नाही, तुम्ही पण नक्की टाका. रंग चेंज होत नाही, हिरवा रंग जशाच तसा राहतो. तर आता एका बाजूला काढून घेऊया. आणि जेव्हा पालक थंड झाला तेव्हा लक्षात आलं की मिक्सर खराब झालेला आहे, मिक्सर चालत नाही. आता याची प्युरी बनवायची कशी? मग 5 मिनिट विचार केला आणि मग ठरलं, अरे आपल्याकडं पुरण गाळायची चाळणी आहे, तर त्याच्यामध्ये आपण हा पालक गाळून एक छान मस्त प्युरी झालेली आहे. जशी आपण प्युरी मिक्सरवर काढतो एकदम तशी झालेली आहे. तुम्हालाही असा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही जुगाड करून आपण हे भाजी तयार करू शकतो. कुठलाही प्रकार अडचण आली की आपण डोकं लावून करतोच. ही मस्त छान अशी ही प्युरी तयार झालेली आहे. तर आता आपण एक कढई घेऊया, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं की आपण याच्यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही. तर आपण हे थोडंसं फ्राय करून घेणार आहोत, जास्त पण नाही करायचं. आणि एक एक फोडी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे होममेड पनीर आहे. मला जेव्हा भाजी बनवायची असती तेव्हा एक दिवस अगोदर मी हे पनीर बनवून ठेवते. बाहेरचं विकतचं पनीर आणण्यापेक्षा आपण आपलं घरी पनीर बनवलं तर खूप छान होतं. आणि पनीर बनवायचं असेल तर आपण एक दिवस अगोदर नक्की तयारी करून घेऊ शकता. हे पण छान असे 1 मिनिटभर आपण हे परतून घेणार आहोत. पनीरची भाजी म्हणलं की सगळ्यांनाच आवडते. त्याच्यासाठी आपण बाहेरचं विकतचं पनीर न आणता घरी पनीर बनवायचा प्रयत्न नक्की करा. घरचं पनीर खाण्यासाठी खूप छान चव येते. चला, एक छान फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. तर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला मोठा 1 चमचा तेल घ्यायचा आहे.
आणि खूप कमी साहित्यामध्ये आपलं हे पालक पनीर तयार होतं. खूप काही जास्त मसाले घालायची गरज पडत नाही. आपल्याकडं घरी जे साहित्य आहे त्याच्यामध्ये आपण हे पालक पनीर बनवू शकतो. तर आता इथे एक छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये एक चमचा आलं, लसण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. तो एक मिक्स करून घेतला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक वाटी कांदा टाकायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायचा नाही. तुम्ही कांदा बारीक चिरून न घेता त्याची प्युरी बनवून घेतली तरी पण चालते. कांदा किंवा टोमॅटो भाजीमध्ये घातल्यानं वेगळा काहीच फरक पडत नाही, पण चव खूप छान येते. रंग बदलत नाही, रंग जशाच तसा राहतो. पालक पनीर हे हिरवं छान दिसतं, त्याच्यामुळं रंग बदलेल असं शंकाच येत नाही. फक्त चव खूप छान येते. तुम्ही प्युरी करूनही घातली टोमॅटो आणि कांद्याची तरीही चालते, पण मी इथं बारीक चिरून घेऊन टाकलेला आहे. आता एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर तो लवकर मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक 2 मिनिटं त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानं त्याची मेल्ट होतं म्हणजे मऊ होतो आणि पूर्ण टोमॅटो त्याच्यामध्ये विरघळला जातो. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. बस एवढेच बेसिक मसाले आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त छान असं हे तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण जो पनीर बाजूला काढून ठेवलेला होता तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ही कांदा आणि टोमॅटोची प्युरी जी ग्रेव्ही केलेली आहे ती पनीरला व्यवस्थित लागली पाहिजे. आता 1 मिनिट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जी आपण प्युरी करून ठेवलेली होती पालकाची ती टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये घट्ट पातळ किती पाहिजे, आपल्याला कसं लागतं त्याच्या अंदाजे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर पालकाचं जे शिजलेलं पाणी होतं ते मी बाजूला काढून ठेवलेलं होतं, तर ते एक वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. कारण पालक पनीर हे थोडंसं मला पातळ हवं आहे म्हणून मी थोडंसं पातळ करणार आहे. तर पाहू शकता एक वाटी पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त छान असं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच्या अंदाजे आपण नंतर थोडंसं मीठ घालणार आहोत. आणि एक 5 मिनिट आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. तर पाहू शकता 5 मिनिट झालेले आहेत. मस्त तरी आलेली आहे वरी, म्हणजे आपलं हे पालक पनीर तयार आहे.
तर तुम्ही पाहू शकता मस्त झालेलं आहे. तुम्हाला जसं हवं, जशी त्याची कन्सल्टन्सी हवी आहे, पातळ किंवा घट्ट, ते तुम्ही तुमच्या अंदाजे करू शकता. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्त छान असं हे पालक पनीर तयार आहे. नक्की ट्राय करा आणि पालक पनीर हे कसं बनलं ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.